महाशिवरात्रीनिमित्त सालाबादप्रमाणे यंदाही राहत्याच्या पिंपरी निर्मळ येथील युवकांनी महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं साजरा केला आहे. ग्रामस्थांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आलेल्या या उत्सवाला महिला आणि पुरुषांची मोठ्या संख्येनं उपस्थिती लाभली होती. या उत्सवाचे प्रमुख आकर्षण हरिभक्तपरायण सोपानदादा कणेकर यांचे सुश्राव्य कीर्तन ठरले. भगवान शंकराच्या महिम्याचे रसाळ वर्णन, अभंग, गवळणी आणि जीवनमूल्यांवर आधारित संदेश यामुळे वातावरण भक्तिमय झालं होतं. उपस्थितांनीही या कीर्तनाचा मनोभावे आस्वाद घेतला. महाशिवरात्रीच्या निमित्तानं भाविकांसाठी खिचडी प्रसादाचंही आयोजन करण्यात आलं होतं. ग्रामस्थ आणि युवकांनी स्वतः पुढाकार घेऊन प्रसाद व्यवस्था केली. शिस्तबद्ध नियोजनामुळे सर्वांनी शांततेत आणि आनंदामध्ये प्रसाद ग्रहण केला. दरवर्षीप्रमाणे यंदाही महाशिवरात्री उत्सव समिती आणि पिंपरी निर्मळ ग्रामस्थ यांच्या वतीनं महिला दिनानिमित्त महिलांसाठी विशेष शिवलिंग दर्शन सहलीचं आयोजन करण्यात आलं आहे. यावर्षी दिनांक वीस फेब्रुवारी रोजी श्री क्षेत्र घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग येथे दर्शनासाठी जाण्याचे नियोजन करण्यात आले आहे. या सहलीदरम्यान महिलांना शनी शिंगणापूर, देवगड किल्ला, भद्रा मारुती मंदिर तसेच वेरूळ लेणी या ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळांना भेट देण्याची संधी मिळणार आहे. या उपक्रमामुळे महिलांना धार्मिक दर्शनाबरोबरच ऐतिहासिक वारशाचीही ओळख होईल. या स्तुत्य उपक्रमाबद्दल ग्रामस्थ महिलांनी युवकांचे भरभरून कौतुक केले. गावातील तरुणांनी परंपरा जपत समाजहिताचे कार्य हाती घेतले आहे, हे अभिमानास्पद आहे, अशा भावना महिलांनी व्यक्त केल्या.
आज आपल्या गावातल्या सर्व तरुणांनी जे मंदिराच्या उत्सव समितीमध्ये सर्वांनी खूप चांगलं नियोजन केलं आणि जे कनेरकर महाराजांचं कीर्तन ठेवलं, प्रवचन ठेवलं आणि जे आपल्याला समाज प्रबोधन केलं की महिलांनी कसं राहायला पाहिजे, कसं वागायला पाहिजे, मुलींनी कसं राहायला पाहिजे किंवा आपण समाजात कसं रा जगायला पाहिजे, हरिणाम घेत आपण आपलं आयुष्य आनंदात घालवायला पाहिजे. खूप छान कार्यक्रम केला, खूप छान नियोजन केलं, त्याबद्दल सर्व समितीचं सर्व गावकऱ्यांकडून हार्दिक अभिनंदन.
तरुण ही ट्रिप घेऊन जाणार ते कसं त्यांचे आभार मानावे?
हा, आणि सर्व महिलांना नम्र विनंती आहे की आपल्या उत्सव समितीने आपल्या उत्सव समितीकडून वीस मार्च महिला दिनानिमित्त एक ट्रिप आयोजित केली आहे. या ट्रिप ही ट्रिप आपल्याला निर्मळ पिंपरीपासून शनी शिंगणापूर, दत्त देवगड एक मिनिट आणि श्री क्षेत्र घृष्णेश्वर येथे घेऊन जाणार आहे. तर तरी नम्र विनंती आहे की सर्वांनी याचा फायदा घ्यावा. ही ट्रिप वीस मार्चला जाणार आहे. त्याबद्दल सुद्धा समितीचे आभार आभार.
एकूणच भक्ती, सामाजिक बांधिलकी आणि महिलांविषयीचा सन्मान यांचा सुंदर संगम असलेला हा महाशिवरात्रीचा उत्सव पिंपरी निर्मळ येथे उत्साहात आणि समाधानामध्ये पार पडलाय.
माझ्या डोळ्यातून गेला, दोन्ही डोळ्यानं अंध झाला. इंजिनियर असलेला तरुण दोन वर्ष रोज रडतोय, हातानं डोळे गेले म्हणून रोज रडतोय. कोणीतरी सांगितलं योग्य अधिष्ठानी गेलं पाहिजे, त्या अधिष्ठानात जप केला पाहिजे. हा योग्य व्यक्ती योग्य ठिकाणी गेला, त्या संतांचं अधिष्ठान करत बसला. दोन महिने अधिष्ठान चाललं. रात्री दोन वाजता डोळ्यात दादा कृपा न्याहाळली. रात्री दोन वाजता डोळ्यासमोर लख्ख उजेड आहे आणि लख्ख उजेडामध्ये समोर मूर्ती आहे. त्या मूर्तीचं नाव दुसरं तिसरं काही नसतं, त्या मूर्तीचं नाव श्री संत दादा गजानन महाराज असं. दादा, संतांची संगत फार महत्वाची. मी हा लहानशा एवढा पोरा एवढा होतो, माझ्या वडिलासोबत गेलो, फाट्यावर कोणीतरी सांगितलं कोणतरी संत आल्या, त्याच्या पाया लागलं पाहिजे. मी पाया लागायला गेलो, दादा बाबांना धडकन लात मारली. मी जोर जाऊन फर जोर जाऊन फेकल्या गेलो. म्या म्हटलं बाबाले, त्या महाराजले विचारा येणं मध्ये लात कोण मारली. बाबा तेले विचारायला गेले, गाव म्या पोरा लात कोण मारली. बाबा सांगे तो काय माया पाया लागते, अख्ख जग त्याच्या पाया लागन, त्याचं नाव श्री संत मुंगसाजी महाराज असं. दादा, संतांची संगत फार महत्वाची आहे. आता इंजिनियर याच्यासारख्या पांढऱ्या कपड्यातले आम्ही दोन वाजतापासून जेवायला बसलो. आमच्या समोर ताट वाढलं, आम्ही त्या ताटाकडे मट्ट मट्ट पाहून राहिलो. तीन वाजले जवळ आला नाही, साडेतीन वाजले जवळ आला नाही, चार वाजले जवळ आला नाही. साडेचार वाजता सासूबाई अंदर जाते, जवायला फोन लावते, जवाय बापू कुठपर्यंत आहे? जवाय बापू म्हणते I am sorry. असं म्हटल्यावर सासूबाई असाच मोबाईल घेते, धाडकना पडतो. आणि बाहेर आम्ही सगळे जेवायला बसलो असतो आणि आमच्याकडे तर मोठं मोठं डोळ्यानं पाहते, म्हणा आम्हाला म्हणते गिळा. मग आम्ही एवढे बेश्रम की आम्ही गिळायला लागतो. आणि अंदर गेल्यावर काय म्हणते, स्वयंपाक वाया गेला. काय म्हणते स्वयंपाक, काय म्हणते स्वयंपाक, स्वयंपाक वाया गेला का? आम्ही जेवलो ना दादा, तुमचा संसारी असाच वाया जाणार आहे हो. नाही तरी संसार नाही तरी संसार हातानं भजन करून राहिले. वरतून विठ्ठल रुक्मिणी पाहते, रुक्मिणी म्हणते विठ्ठल दिले, जेव्हापासून विठ्ठलजी तुम्हाला कोरोना झाला, कोरोनापासून तुमचा स्मृतिभ्रंश झाला की काय माहित म्हणते. विठ्ठलजी म्हणते काय झालं? काही नाही, खाली खाली तुमचा एवढा मोठा परमभक्त आहे, तो हातानं डुंडा आहे, तुम्ही त्याला दोन पंजे देऊ शकत नाही. दिले असते पण गोदामा शिल्लकच नाही. रुक्मिणी म्हणते फक्त एवढंच ना, मंडपाच्या बाहेर बेल बाटम कमरेत दाटन सकाळ काय फाटन, हातात हात मोजे पायात पाय मोजे, अटेन्शन फिरून राहिला ना म्हणते, त्याचे तुम्ही पंजे का घेत नाही? विठ्ठलजी म्हणते असं वय काय? विठ्ठलजी अशीच पिन मारते, त्याचे बेल बॉटम वाल्याचे दोन्ही पंजे दादा गोरोबा काकाले येते. गोरोबा काका दोन्ही हातानं जोर जोरानं भजन करायला लागते. आता या बेल बॉटम वाल्याला वाटते महाराज एवढे ओरडू ओरडू सांगून राहिले, आपण मी भजन केलं पाहिजे. तो दादा हातातून पॅन्ट मधून हात बाहेर काढते त्याचे हात डुंडे डुंडे झाले राहते. ज्याला आपले हात डुंडे डुंडे करायचे असन त्यांना भजन नका करू. ज्याला आपले हात शाबूत ठेवायचे असन त्यांना भजन करा. हात वर करा, वर वर.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पवित्र भूमीमध्ये आज आपण या ठिकाणी व पर्वामध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मी या ठिकाणी पिंपरी निर्मळमध्ये असा कार्यक्रम आयोजित केला होता. महाशिवरात्र उत्सव समिती यांचं हे तेरावं वर्ष आहे. या सोहळ्यामध्ये खूप महिला भगिनींना तसेच पुरुषांना देखील खूप आनंद होतो आणि उत्साहात जल्लोषात ही महाशिवरात्र.
सालाबाद प्रमा प्रमाणे यावर्षी देखील पिंपरी निर्मळ येथील युवा ग्रामस्थांनी महाशिवरात्री उत्सवाचे खूप मोठ्या प्रमाणावर आयोजन केले होते. या प्रसंगी सोपान दा दादा कानेकर महाराजांचे जाहीर हरिकीर्तन झाले. तसेच खूप मोठ्या प्रमाणावर भाविकांची उपस्थिती या ठिकाणी होती. महाप्रसादाचं ने- देखील या ठिकाणी आयोजन केलेलं होतं आणि ग्रामस्थांकडून, युवा ग्रामस्थांकडून यावर्षी जागतिक महिला दिन दिनानिमित्त सर्व पिंपरी निर्मळ येथील महिलांची अ, ज्योतिर्लिंग ग- श्री क्षेत्र घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग ट्रिप आयोजित करण्यात येणार येणार आहे. त्यामध्ये अ, शनी शिंगणापूर, भद्रा मारुती तसेच अ, ज्योतिर्लिंग असे दर्शन असणार आहे. यावर्षी जवळजवळ हे तिसरे ज्योतिर्लिंग यावर्षी आहे. पहिल्यांदा भीमाशंकरला गेलो होतो, दुसऱ्या वर्षी त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग दर्शन झालं आणि यंदा श्री क्षेत्र घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग आयोजित करण्यात आले आहे. त्यामुळे सर्व ग्रामस्थांना, महिलांना विनंती करण्यात आहे, या ट्रिपमध्ये जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा ही विनंती. धन्यवाद.
एस एन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, राहाता.